वेगवेगळ्या पिठांचा वापर करून तसेच भरपूर भाज्या घालून बनवा असे झटपट थालीपीठ. बनवायलाही सोपे, झटपट आणि विशेष म्हणजे हेल्दी आणि चवीला एकदम भन्नाट असा पोटभरीचा हा पदार्थ. तर त्यासाठी आपण वापरणार वेगवेगळ्या प्रकारची पीठं. तर एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बाजरा पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी तांदूळाचं पीठ आणि बेसन पीठ, अशी सगळी प्रकारची पीठं आणि त्यामध्ये कांदा, गाजर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, सोबतच काही मसाले आपण यात टाकू. तर एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरं, एक चमचा तीळ, चवीनुसार मीठ आणि एक चमचा लाल तिखट, अद्रक लसूणची पेस्ट आणि हे सगळे मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालत त्याचा असा गोळा बनवून घ्यायचा. आता थालीपीठ आपण नेहमी जसं थापतो त्या प्रकारे एका रफ कापडावर असे हे थालीपीठ मी थापून घेतलं. सेंटरला असे होल करून घेतले आणि मस्तपैकी याला खमंग आता भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी कसं वाटलं तुम्हाला हे गरमागरम थालीपीठ आहे ना मस्त? तर पटकन लाईक करा, शेअर करा.